हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Welcome back to my new mini vlog. तर रोजच्याप्रमाणे गरम पाणी प्यायले सकाळी उठल्या उठल्या आणि त्यानंतर देवपूजा करून घेतली. तर काही लोक मला असं म्हणतायत की का सारखं देव देव देवपूजा करत असतेस? तुम्हाला खरं सांगू का, मला देवानं त्या दारातून परत आणले जिथं माझ्या जगण्याची काहीसुद्धा गॅरंटी नव्हती. आणि सुखात देव लक्षात असला ना की दुःखात त्याला आठवावं लागत नाही. तर आज होतं संडे, त्यामुळे छान असं इडली डोसा बनवायचं ठरवलं होतं. मग सकाळी उठून मस्तपैकी चटणी केली, बटाट्याची भाजी केली आणि त्यानंतर संडे म्हणजे माझा फर्निचर डे असतो, म्हणजे सगळं फर्निचर मी क्लीन करून घेते संडेला. आणि मस्तपैकी फरशी पुसली. मला काही लोक म्हणतात का कामवाली बाईसारखी अशी फरशी पुसत असतेस, तुझ्याकडे मॉप नाही का? तर माझ्याकडे मॉप वगैरे सगळं काही आहे, पण माझ्यासारखी अशी टोन्ड फिगर पाहिजे असेल ना तर खाली बसून फरशी पुसलेली खूप फायदेशीर ठरते. कारण खाली बसून फरशी पुसल्यानंतर आपल्या ओटीपोटाचा व्यायाम होतो. त्यानंतर आज मस्तपैकी डोसे केले आणि आज डोसे इतके छान झाले होते आणि चटणी पण खूप टेस्टी झाली होती. आणि मग स्वतः खाल्लं आणि इतरांना पण पोटभर खाऊ घातलं. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.